मंडळी नमस्कार, रामबाण उपचारमध्ये मी प्रकाश कचरे तुमचं स्वागत करतो. मंडळी, मी तुम्हाला नेहमीच नवीन नवीन आयुर्वेदिक माहितीची देतच असतो, परंतु आज मी जंगली रानभाज्या, ही सरमलची भाजी आहे, याबद्दल तुम्हाला माहिती देणार आहे. त्याबद्दल ती भाजी कशी बनवायची रेसिपीसुद्धा दाखवणारच आहे. परंतु ही आता जंगलातून आमच्या भगिनीने भाजी आणलेली, तर तिचा मी ते रस्त्याच्या कडेला तोडत होत्या म्हणून थांबलो आणि त्या भाजीची माहिती घेतली आणि ती तुमच्यापर्यंत शेअर करतो. त्या भाजीचे भरपूर आयुर्वेदिक उपयोगसुद्धा आहेत आणि ती पोटाच्या विकारावर चांगली आहे, त्याच्यात व्हिटॅमिन ए भरपूर आहे, डोळ्याच्या आजारासाठी खूप फायदेकारक आहे. त्याची मी तुम्हाला कशी भाजी बनवायची ती रेसिपी दाखवतो. आणि अनेक रानभाज्यांचं महत्त्व आमच्या ग्रामीण भागातल्या जरी महिला अशिक्षित असल्या तरीही त्या या भाजीबद्दल त्यांचं ज्ञान कसं आहे तेही तुम्हाला याबद्दल या व्हिडिओतून तुम्हाला रानभाज्यांची माहितीसुद्धा मी तुम्हाला करून देतो. तर अशाच एक वयस्कर आजी आहेत, तर त्यांनी त्यांच्या रानभाज्यांचं महत्त्व आणि ते कसा उपयोग आहे त्याबद्दलही माहिती जाणून घेऊयात. तर चला. सिदाचा मोहर. हा हम्म.
तो आणला ना काय असा हे करायचा निवडून चांगला आणि तसे मोहायचा आणि येळून टाकायचा.
हम्म. हम्म.
येळून टाकला ना काय मग कांदा घालून तशी तेलावर परतून घ्यायचा काय चांगला.
हम्म. पण मग सिदाच्या मोहर त्याचा काय म्हणजे औषध काय?
औषध काय मग आता पोटात दुखत, आपल्या अंगात दुखत, काही राहिला आपल्या अंगात रोग तर मग तो तो निरोग ना.
हा, म्हणजे सिदाच्या मोहराची भाजी.
हा हा बाहवेचा मऊर ना तो पण चांगला.
हा, म्हणजे बरं, बहावेच्या मोहराची म्हणजे फुलाची.
फुलाची भाजी करायची तर ती तही तशीच करायची, अशी फुला फुला घ्यायची, रांधून येळून टाकायची आणि पिळायची आणि तेलावर टाकायची कांदा घालून तशी तशी हा तशी.
हा, बहावेच्या फुलाची पण भाजी करतात. बरं, कशी करायची? हा, असं. हा, भाजी चांगली लागते. हा, तर त्याचा काय औषधी उपयोग काय बहावेचा?
तर हे असंच हे अंगात रोग राहिला तर मग आपला निरोग राहतो कोठा तसा हे हं तसं कोड्याची मऊ ना तेल नाव राहायचा नाही, मुकाटीत आणायची, मुकाटीत रांधायची.
हा, म्हणजे पोट बीट साफ होते. हम्म.
मग कोडा मोठा कुडाई, हा मोठा, हा कुडाई मोठी, हा धवळा शेंगा पुन्हा तेल लागते कोड्याला नाही शेंगाची
कसली कसली? कुडाई. कुडई कुडई म्हणजे काळा कुडा का सफेद कुडा कोणता? शेंगाची भाजी करतात का नाही? फक्त फुलाचीच, कुडाईच्या फुलाची.
फुलाची.
हा, अजून?
म्हणजे ते नावलायचा नाही, तसे मुकाटीत आणून रांधायची, तशी करायची.
हा, अजून तुमचं वय किती आहे?
माझी वय आता काय करू सांगू
कितीतरी सत्तर ऐंशी
वर.
नव्वद नव्वद वय आहे. मग बघा, ह्या आजीचं वय नव्वद आहे आणि हे जंगलच्या भाज्या खाऊन निरोगी आहेत, तंदुरुस्त आहेत. तर म्हणून जंगलच्या भाजीमध्ये भरपूर ताकद आहे, विटॅमिन्स आहेत, माणूस भरपूर आजाराला दूर ठेवू शकतो, अशा या भाज्यांमध्ये ताकद आहे. तर मंडळी बघा, मी ना आज सरमलची भाजी घरी पण सुद्धा घेऊन आलो काही भाजी, आणि आज आम्ही बनवायला घेतले. तर तुम्हाला रेसिपी दाख रेसिपी पण दाखवतो भाजीची. कारण काय तुम्ही सांगाल का मग नेमकी कशी बनवायची, आता तुम्ही भाजी तर दाखवली, तर मग आज घरी बनवायलाच घेतले. तर बघा, भाजी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि बारीक बारीक कांदा कापलेला आहे. आता आपल्याला कांदा लागतो आणि तसेच लसूण आणि हिरव्या मिरच्या ठेचून घेतलेल्या आहेत. तर आता पुढची रेसिपी कसं बनवायची ते आता पुढं आपण बघूयाच. हे बघा मंडळी, आमची आता ही सरमलची भाजी बनवायला घेतली. तर ही भाजी आता धुवून घेतलेली आहे, चांगल्या स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. हा बारीक बारीक कांदा कापलेला आहे आणि आता हे हिरव्या मिरच्या आणि लसूण याचा ठेचा बनवलेला आहे, ठेचून घेतलेले आहेत. आता पुढची भाजीची रेसिपी दाखवतो. तर आता आहे ना भाजी धुवून झालेली आहे, बारीक कांदा चिरून झालेला आहे आणि हिरव्या मिरच्या आणि लसूणसुद्धा ठेचून घेतलेला आहे. आणि आता गॅसवर कढई तापायला ठेवली आणि त्याच्यात बारीक गॅस केलेला आहे आणि त्यात आता तेल घातलेलं आहे आणि मंद गॅसवर आता थोडंसं तेल तापून द्यायचं आहे. कारण काय होतंय, जर तुम्ही एकदम जास्त तापल्यामुळं ना मग आपला कांदा करपू शकतो किंवा जळू शकतो. तर हे होऊ नये म्हणून मंद गॅस करून आता तेल तापायला ठेवलेलं आहे. आता हे तेल तापल्यानंतर आता आपल्याला ना हा कांदा आहे ना त्याच्यात टाकायचा आहे ना, हळूहळू परतायचा आहे. मंडळी, तर आता आपण आहे ना ह्या तेलात कांदा जो तळायला घेतला आहे तो बारीक गॅस करून ठेवलेला आहे. असा बारीक गॅस केल्यामुळे आहे ना कांदा जळत नाही, करपत नाही. तर मग हळूहळू तो तो लाल होईपर्यंत तो आपण परतीत राहायचा. आणि तसंच बघा, तुम्हाला रानभाज्याबद्दल बोलायचं झालं ना तर रानभाज्या एवढ्या आयुर्वेदिक आणि रामबाण आहेत ना का अनेक आजाराला पासून आपल्याला दूर ठेवू शकतात. तर मंडळी ना सीझनेबल ज्या सीझनला रानभाज्या आपल्या आमच्या आदिवासी बांधव, आमच्या महिला ज्या काही विकायला आणतात तर निश्चित तुम्ही घ्या. पाच दहा रुपयासाठी घासघीस करू नका. तुमच्याकडे ते घेऊन येतात जेव्हा, तेव्हा तुम्ही समजा दहा रुपये त्यांनी जुडी सांगितलं तर तुम्ही सांगतात पाच रुपयालाच द्या, दा असं करू नका. तर ते जंगलातून काट्याकुट्यातून आणावं लागतात, खूप मेहनत करून आणतात आणि आपल्याला ते ऑर्गॅनिक प्रकारचे हे रानभाज्या आपल्याला आणून देतात. तर तुम्ही निश्चितच त्या भाज्या घ्या. तर आता कांदा आहे ना थोडासा लाल लाल झालेला आहे आणि त्यामुळं आता आपण त्याच्यात थोडंसं हे बघा हिरवी मिरची आणि लसूण ठेचून बारीक केलेला तोही त्या कांद्यात आपण आता टाकलेला आहे आणि परतून घेतोय. तर बऱ्याचशा जणांना ना ह्या आपल्या जंगलातल्या रानभाज्या काही माहीत नसतात किंवा कोणी जर नवीन असेल आणि घेतले असेल त्यांना ती भाजी घेतली पण बनवायची कशी हा प्रश्न पडतो. म्हणून मी आवर्जून आज ही भाजी आणली आणि ती तुम्हाला बनवूनही दाखवतो, कारण का म्हणजे तुम्ही पुढच्या वेळेस निश्चित ती घ्याल आणि भाजी बनवाल. तर मला असं एक आवर्जून सांगायचं वाटतं काय एवढ्या अशा आयुर्वेदिक भाज्या आहेत ना का तुम्हाला बऱ्याचशा आजारांपासून दूर ठेवतील. कारण का तर या हिरव्या पालेभाज्या त्याच्यात जीवनसत्व भरपूर प्रमाणात असतं, त्यामुळे आपल्याला बऱ्याचशा डोळ्याच्या समस्या दूर होतात. तसेच इतर आयुर्वेदिक घटक असल्यामुळं आता त्या आजीने सांगितल्याप्रमाणे त्या ताई बोलल्या का बरेचसे तुम्हाला पोटाचे आजार असतील तर ते दूर ठेवतील, कारण ते फायबर वगैरे भरपूर असतं, त्यामुळे ज्या पोटाचे विकार असतात ते आपल्याला बरे होण्यास मदत होतील. तर निश्चित ह्या भाज्या तुम्ही घ्या. मी आवर्जून सांगेल. तर आमच्या जव्हारमध्ये तालुक्याचं ठिकाण आहे, या ठिकाणी आमच्या खेड्यापाड्यातले सर्व महिला अनेक अशा रानभाज्या घेऊन येतात. तर तुम्ही त्यांच्याकडून निश्चित ह्या भाज्या खरेदी करा, कारण आपल्या तब्येतीसाठी आरोग्यासाठी खूपच फायदेकारक आहे. आणि त्या महिलांना, त्या बंधू भगिनी जे येतील त्यांना योग्य मोबदला द्या. तर मंडळी बघा, आता तेल फो फोडणीवर आता भाजी अशी आपण टाकलेले बघा. आता तेलात असं परतून घ्यायची, फक्त परतून घेतल्यानंतर थोडा वेळ झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवल्यावर वाफवल्यावर भाजी आपली पूर्णपणे तयार होईल. तर बघा आता मी आताच ती एकदम कारण नाजूक अशी ती पानं असतात बघा, कोवळी पानं असतात, त्यामुळे ना ती पटकन असे कोंबून जातात. बघा आता आताच भाजी टाकली आणि नुसती परतली बघा, अशी पानं कोंबली. तर थोडा वेळ काय करायचं आहे, झाकण ठेवायचं आहे आणि भाजी पा पाच मिनटं, पाच ते सात ते आठ मिनटं फार तर तेवढं जर तुम्ही वेळ ठेवला आणि हे थोडा वेळ वाफवली का भाजी तयार. तर खूपच अशी सुंदर छान भाजी लागते. आता बघा हलवून घेतो आणि चांगलं परतून घेतलं इकडून तिकडून आणि झाकण ठेवायचं आहे आपल्याला. झाकण ठेवण्यापूर्वी बघा अगोदर मीठ घातलं नाही का तर ते पानं जास्त दिसत होती, त्यामुळे मिठाचा अंदाज येत नाही. म्हणून काय करायचं, थोडीशी अशी कमी झाली ना म्हणजे ते कसं कोंबतात वाफेवर, आणि मग नंतर भाजीचा अंदाज येतो आणि मग आपण त्याच्यात आपल्या चवीपुरती असं मीठ घालायचं, म्हणजे कसं एक आयडिया येऊन जाते आपल्याला की मग किती मीठ लागेल. नाहीतर काय आहे आपल्याकडून मग आधीच जर टाकलं तर भाजी जास्त दिसते, त्यामुळे मीठ जास्त पडू शकते. आणि आता बघा मीठ घातलेलं आहे, हलवून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर आपल्याला आता झाकण ठेवून देऊ थोडा वेळ, पाच मिनटं झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवल्यानंतर आपली भाजी तयार. आता बघा आपण झाकण ठेवतोय, झाकण ठेवलं पाच मिनिटांनी बारीक गॅस करून ठेवायचा आणि पाच मिनिटांनी आपली बघा ही भाजी आता पूर्ण तयार झालेली आहे. आता दाखवतोय तुम्हाला बघा. तर ही बघा झाकण काढून ही बघा भाजी तयार झाली आहे. आता आपण ही भाजी खाऊ शकतो. खूपच छान अशी आपली ही सरमलची भाजी तयार झालेली आहे. खूपच अशी चविष्ट आणि चवदार लागते. तर निश्चित तुम्ही ही भाजी तुम्हाला कुठे भेटली तर निश्चित घेऊन या आणि मी सांगितल्याप्रमाणे भाजी करून बघा. खूपच चविष्ट अशी रानभाजी आहे. तुम्ही निश्चितच ह्या भाजीचा वारंवार आस्वाद घेण्याचा प्रयत्न करा, एवढी छान आणि चवदार भाजी लागते. मंडळी, भाजी तयार झालेली आहे, बघा कशी दिसते, एकदम छान आणि आपल्या मेथीच्या भाजीसारखीच जवळजवळ. तर अशी ही सरमलची रान भाजीची रेसिपी तुम्हाला दाखवली आणि ही तयार झालेली आहे. मंडळी, मी तुम्हाला ही आज सरमलबद्दल दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनल लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या नातेवाईक मित्रमंडळ यांना शेअर करा, जेणेकरून त्यांना या भाजीचा आस्वाद घेता येईल, उपयोग करता येईल.